आज या आमचे नेते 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 लोक पारदर्शक विकासाची गंगा संभाजीनगर नगर मध्ये पालकमंत्री असता आणणारे आदरणीय संदीपांचे घुमरे साहेब व आमचे युवकाचे नेते युवकाचे प्रयत्न स्थान लोक नेते आमदार विलास बापू घुमरे साहेब यांच्यावर जे खोटे नाटे आरोप आत्म करत केला जात आहे वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या लागत आहे अत्यंत घर गोष्टी करत आहे एका ड्रायव्हरनी कोणाची किती सेवा करावी आणि एका ड्रायव्हरनी काय त्याच्या त्याचा जीवन जगावं हा त्याचा प्रश्न आहे परंतु काहीच आता गोष्टी तथ्य नसताना सुद्धा जाणीवपूर्वक एका ड्रायव्हरचा विषय घेऊन यांना जर राजकीय प्रेमितून बदनान केलं जात असेल तर अत्यंत निंदनीय गोष्ट आहे ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे याचा आम्हाला आज एकदम निश्चय वाटतो की इतक्या पारदर्शक नेत्याला विकासाची गंगा आणणाऱ्या नेत्याला तर जाणीवपूर्वक राजकीय काहीतरी बदनाम करण्याचं काम करत असेल ते योग्य नाही एवढं आज आपण सांगा एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही नाही यात कुठल्या प्रकारचा शंका आता असं काही टोका ठेऊ नका या चौक काय असेल ते सगळं होऊन जाईल परंतु ड्रायव्हरचा प्रश्न आहे तो ड्रायव्हर त्यांनी कोणाची किती सेवा करावी त्याचं काम ड्रायव्हर मालकाला घेऊन जाणे मालकाला सोडणे घेऊन साहेब बाकी त्या जोरात तो काय करतो हा त्याचा प्रश्न पण त्याच्या नावाला हे करून किंवा त्याचं कारण घेऊन जर बदनाम केला जात हे बरोबर लि जयकिशन कांबळे अध्यक्ष विलास बापू घेत